लोकांसाठी. <laughs> हो दादा, आहे ना तुम्ही. चांगले लोक पण आहेत. मी कुठं काय म्हणते माहिती आहे का? चांगले लोक पण आहेत आणि हे वाईट लोक पण आहेत. तर आपण माहिती आहे का, चांगल्या लोकांशीच बोलायचं, वाईट लोकांना इग्नोर करायचं. <laughs> हरबंस कुमार हाय. <laughs> हो दादा. <laughs> Hello hello. Harbans Kumar. आणि तुमच्याशी बोलल्यावर असं वाटतं की माझ्या बहिणीशी बोलतोय मी. <laughs> हे बघा दादा, कसं आहे माहिती आहे का? आपण आपलं विचार जर चांगले ठेवले ना, तर आपल्याला पूर्ण दुनिया चांगली दिसते. आपले विचार जर खराब राहिले ना, तर आपल्याला पूर्ण दुनिया खराब दिसेल. म्हणून कसं आहे माहिती आहे का, तुम्ही माझ्याकडे एक बहिणीच्या नजरेने बघताय ना, म्हणून तुम्हाला असं वाटतं की मी तुमची बहीण आहे म्हणून. असं आता काही गंदे लोक आहेत, त्यांची नजरच खराब आहे, तर त्यांना गंदच दिसणार आहे असं. आणि तुम्हाला माहिती आहे, मी सगळ्यांना भाऊ, दादा, जेवढे पण लाईव्हमध्ये येतात, मी तर सगळ्यांना तसंच म्हणजे तसंच शब्द बोलते. आणि कोणी मला कमेंटसुद्धा केली ना, तर मी त्याला भैया, भाऊ, दादा असे करूनच मी त्यांना रिप्लाय देते. जो माझ्याशी प्रेमाने बोलतो, मी त्याच्याशी प्रेमानेच बोलते. एक एक लाईक करा. फोन हातात धरला आहे मी, हात दुखायला लागले माझे. खरंच ना ताई, शेवटी ताईचे विचार महत्वाचेच असतात. हो दादा, इतना ज्ञान कहाँ से लाते हो? भैया, ये ज्ञान नहीं होता है, अपने माँ बाप के संस्कार होते हैं भैया, इसको ज्ञान नहीं बोलते. अपने माँ बाप ही अपन को ऐसा सब चीज़ सिखाते हैं कि बड़े से कैसी बात की जाती है. इसको ज्ञान नहीं बोलते भैया. और इसको एक बात बताऊँ तुमको कि इसको है ना रिस्पेक्ट बोलते हैं कि एक औरत को रिस्पेक्ट एक औरत को रिस्पेक्ट कैसी देनी चाहिए, इसको रिस्पेक्ट बोलते हैं भैया. ताई, मला ब्लू टिक द्या ना.
एक सांगू का मानस दादा, मला आहे ना रिस्पेक्ट को हिंदी में क्या कहते हैं? मानस दादा, मला आहे ना एक तर कळत नाही इथं ते ब्लू टिकचं, पण मी ट्राय करते हा. Your time out. मी पुढच्या वेळेस देईल तुम्हाला ब्ल्यू टिक. वाटलं तर तुमचं नाव तर मी खूप वेळा घेतलेलंच आहे लाईव्हमध्ये. मी जसे जसे लोक मला कमेंट करतात त्यांचं मी नाव घेतेच लाईव्हमध्ये. कसं द्यायचं मलाच नाही कळत आहे ते. Put your time hide you this. <laughs> खरंच मला येत नाही दादा ते. मी तर बघितलं पण तसं काही ऑप्शन नाही आहे. मी तो जितेंद्र आहे ना. <laughs> ओके दादा. तुम्हाला मी सांगू का, मला मोबाईलचं जास्त नॉलेज पण नाही. मी व्हिडिओ बनवते म्हणून बनवते. हे सगळी सेटिंग जी आहे ना फोनची ते माझे हसबंडच करता. म्हणून मी त्यांना विचारेल पुढच्या वेळेस की ब्ल्यू टिक कुठे असतं, काय असतं म्हणून, त्यावेळेस नक्की देईल तुम्हाला. आणि मला आहे ना आता ते पण बघायचं आहे की जे बॅड कमेंट करतात ना त्यांना ब्लॉक कसं करायचं ते मला जमत नाहीये. नाही तर मी केव्हाच ब्लॉक केला असतं. मी डिलीट करते, मला ब्लॉक करता येत नाहीये. बहुतेक ताई ताई ते ऑप्शनला येतं वाटतं. नाही ना, नाही येत ना.